City news, वसा जनसेवेचा.
येथील गट क्रमांक 601 मधील सागवान आणि आडजात झाडे तोडल्याप्रकरणी वन विभागाच्या पथकानं 4 डिसेंबर रोजी मोका पाहणी करून पंचनामा केलाय. दुसरा बीड येथील गट क्रमांक 601 मधील 400 ते 500 सागवानाची अवैध कटाई तसेच गट नंबर 678 मधील 100च्या जवळपास सागवानाची झाडे अवैध उत्खनन करून मुरमाखाली दाबल्याप्रकरणी ॲडव्होकेट चैतन्य देशमुख आणि गणेश शेख यांनी तक्रार केली होती. गट नंबर 601चे मालक शेख सत्तार शेख लतीफ यांनी जमीन वाहती करण्याच्या नावाखाली सदर गटामध्ये अवैध उत्खनन करून गटात असलेल्या सागवन आणि आडजात झाडाची अवैध कत्तल करून परस्पर विल्हेवाट लावली. दरम्यान सपाटीकरण करताना गट नंबर 678 मधील 100च्या जवळपास सागवनांची जिवंत झाडे मुरमाखाली दबल्याचा आरोप तक्रारकर्ते देशमुख यांनी केला आहे. या प्रकरणी तक्रारीच्या अनुषंगाने मेहकर वनविभागाचे अधिकारी आणि त्यांच्या टीमनं मोका पाहणी केली. दरम्यान वनविभागाच्या अधिकाऱ्यानं उलट तक्रारकर्ते यांना उलट सुलट प्रश्न करून आरोपी आणि वनविभागाच्या काही कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वनविभागाच्या दुटप्पी भूमिकेमुळे सदर चौकशी पारदर्शकपणे होईल की नाही यावर उपस्थितांनी शंका व्यक्त केली आहे. तसेच या प्रकरणाची याचिका दाखल करण्यात यावी अशी मागणी उपस्थित लोकांमधून करण्यात आली. दरम्यान लवकरच चौकशी अहवाल सादर करण्यात येईल असं वनविभागाकडून सांगण्यात आले. दरम्यान आज दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी वनरक्षक धारे यांनी प्रत्यक्ष मोक्कास्थळी येऊन पंचनामा केला आणि पंचनाम्यावर पंच लोकांच्या सह्या घेतल्या, परंतु पंच लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. यावेळी पंच लोकांचं म्हणणं होतं की आज रोजी सदर गटामध्ये जमीन सपाट झालेली दिसते, परंतु जमीन सपाट करण्याअगोदर या गटामध्ये मोठ्या प्रमाणावर सागवनाची झाडे होती, याचाही उल्लेख आपण पंचनामात करावा. परंतु वनरक्षक घारे यांनी सांगितले की यानंतर तुमचे वेगळे बयान होतील, त्यावेळी तुम्ही ते सांगा असं म्हणून वनरक्षक यांनी त्यांच्या सोयीनं पंचनामा करून निघून गेले. City news Buldhana.